हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 13 ऑगस्ट 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, आयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास श्रावण, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे. सकाळी 9:32 नवमी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे विशाखा नक्षत्र आहे. सकाळी 10:44 अनुराधा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ब्रह्मा योग आहे. दुपारी 4:33 ऐंद्र योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. सकाळी 9:32 बालवकरणाला सुरुवात होईल, तर रात्री 10:04 कौलवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:21 असेल, तर सूर्यास्त सायंकाळी 7:06 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1946 प्रभावती षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे शुक्लपक्षे मंगळवार वासरे विशाखा नक्षत्रे ब्रह्मायोगे भवकरणे अष्टमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोपात्त दुर्तक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून दे मित्रांनो.
मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 9:32 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घेऊन नवीन संकल्प तयार करा. त्यात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख करा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतापर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 13, 15, 18, 22, 23, 27 आणि 28. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 13, 14, 15 आणि 18. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 18, 23 आणि 28. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 18, 23 आणि 28. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 23 आणि 28. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी आणि विवाह करण्यासाठी या मासामध्ये तथा या चातुर्मासामध्ये एकही मुहूर्त आपल्याला मिळणार नाही मित्रांनो. चातुर्मासानंतर यासाठी मुहूर्त मिळतील. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक 14, 16, 19, 28. भूमिपूजन पायाभरणीसाठी मुहूर्त दिला दिनांक 21 आणि 23. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 19, 23 आणि 28. यात आपण महादेव विष्णू यांच्या मूर्त्यांची किंवा यांच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता विधिवत पंडितांच्या माध्यमातून, घरी किंवा मंदिरामध्ये. महादेवाची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर त्यासाठी काही नियम वेगळे आहेत, ते आपण जाणून घ्यावे मित्रांनो. त्याचे पालन आपल्याकडून होणे गरजेचे आहे. तसेच प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दररोज संबंधित देवतांचा अभिषेक घेणे गरजेचे आहे. तो जर आपण घेत नसाल किंवा आपल्याकडून घेतला जाणार नसेल तर अशा प्राणप्रतिष्ठित मूर्त्या देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे एक दिवस विसर्जन करावे लागते मित्रांनो. तेव्हा या विषयाचे गांभीर्य आपण लक्षात घ्यावे मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा. मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा आणि जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही. पण जर आपल्यासाठी मुहूर्त योग्य असा मिळालाच नाही तर कृपा करून आपण नव्याने काही मुहूर्त स्वतःहून किंवा पुरोहितांच्या मदतीने निर्माण करू नका, कारण त्याच्याने आपले काही साध्य होणार नाही. आपल्यासाठी फलनिष्पत्ती ही शून्य असणार आहे, कारण तो मुहूर्तच नाही मित्रांनो.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो सकाळी 11 वाजेनंतर चांगला दिवस आहे. दिन विशेष मित्रांनो मंगळा गौरी पूजन उद्या आहे. मंगळवार असल्यामुळे हा विधी आपण घरच्या घरी किंवा सामुदायिकरित्या करू शकता, पंडिताच्या माध्यमातून करावा, कारण आपल्याला प्राणपतीची अशा गौरी मूर्तीची व शिवलिंगाची पूजा करायची आहे आणि प्राणप्रतिष्ठित केलेल्या मूर्त्यांची, मात्र त्यांचे विसर्जन आपल्याला करायचे नाही. जसे आपण नवरात्रामध्ये करतो, घटावर आपल्या कुळदेवीला बसवतो, बाकी सर्व विसर्जन करतो, पण आपण मूर्ती आपण परत देवघरामध्ये ठेवतो, त्याप्रमाणे आपल्याला हे करायचे आहे मित्रांनो. दुर्गाष्टमी मित्रांनो आहे आज, तेव्हा दुर्गा मातेच्या मंदिरात जाऊन आपण विधिवत त्यांची सेवा केल्यास उत्तम राहील मित्रांनो. किंवा मग आपल्या देवघरातील कुळदेवीची आपण रोजच अभिषेकयुक्त सेवा करत असता, उद्या विशेष काही अशी सोळा उपचारांनी पूजा केल्यास उत्तम राहील मित्रांनो. नवमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. आपले कोणी पूर्वज या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला श्राद्ध कर्म पिंडदान युक्त असे गरजेचे आहे. पंडिताच्या माध्यमातून अपराह्नकाळी घरी किंवा तीर्थक्षेत्री, तेव्हाच आपले श्राद्धकर्म हे पितरांपर्यंत पोहोचेल आपल्या आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर सकाळी 9:32 पर्यंतच हजर आहे, त्यानंतर नाही मित्रांनो. तेव्हा आपल्याला काही नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर या वेळे अधिक आपण उरकावे, अन्यथा आपले जे रेग्युलर आहेत ते आपण केव्हाही करू शकता मित्रांनो कर्मकांड यज्ञयागाचे. राहुकाळ मित्रांनो दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत. ह्या काळामध्ये आपली महत्त्वाची कामे शक्यतो टाळा, ती इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, कारण त्यात राहूच्या प्रभावाने आपल्याला यश प्राप्त होणार नाही. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह सध्या वक्री आहे वर्षभर. बुध ग्रह सध्या वक्री असून 1 सप्टेंबर पासून तो मार्गी होणार आहे. अशा वक्री ग्रहांचे परिणाम मित्रांनो जातकांना त्यांच्या कुंडलीला जसे शुभाशुभ असतील हे दोन्ही ग्रह त्याप्रमाणे त्यांना फळ मिळणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगा संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.